हॅलो, तर मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Akash Rathod या पोलीस भरती युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आताच मी नवीन युट्यूब चॅनल चालू केलं होतं आणि आपले मित्र मला जास्त सपोर्ट केल्यामुळे मी थोडंसं ग्रो केलेलं आहे मित्रांनो. असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. आणि आपला मेन आजचा जो मुद्दा आहे मित्रांनो, की ग्राउंडचे हॉल तिकीट काही विद्यार्थ्यांचे आले आणि काही एकदमच बंद झाले होते. ते हॉल तिकीट आता परत यायला चालू झाले आहे आणि 21 तारखेपासून आपला ग्राउंड चालू होणार आहे मित्रांनो. 21 तारीख आज पाहू शकता, आज साधारणतः 18, 19 तारीख आहे, 20-21 म्हणजे 2 दिवसात आपलं ग्राउंड चालू होणार आहे मित्रांनो. तर आणखी आपले जास्त मुलं कमेंट करत होते की राहण्याची सोय कुठे आहे आणि आम्ही शिवाजीनगर गणेशखिंड येथे कसे जाऊ, हे आपण दोन व्हिडिओ मागच टाकलेले आहेत मित्रांनो, 2-3 दिवसाखाली, ते तुम्ही पाहू शकता. आणि आजचा मेन मुद्दा जो आहे तो मुलींचा ग्राउंड कधी चालू होईल आणि जे विद्यार्थी आता ग्राउंड कधी चालू होणार आहे, कधी चालू होणार आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ राहणार आहे. तर आपल्या विद्यार्थी मित्रांचा 21 तारखेपासून हा ग्राउंड चालू होणार आहे पूर्णपणे. आणि ज्या विद्यार्थ्यांचा आतापर्यंतही हॉल तिकीट आलेलं नाही ते विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगतो की तुम्ही मॅक्झिमम सरावमध्ये राहा, म्हणजे हॉल तिकीट येण्याच्या अगोदर फुल फुल जोशमध्ये फुल तयारी करा. म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट आल्यानंतर तुम्हाला ग्राउंडला जायचं नाही मित्रांनो. हॉल तिकीट आल्याच्या नंतर एकदम नॉर्मली 1-2 दिवस पळून मग नंतर तुम्हाला ग्राउंड देण्यासाठी यायचं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांचा प्लस पॉईंट आहे मित्रांनो, हे ग्राउंड जो थांबला तो तुम्हाला प्लस पॉईंट आहे मित्रांनो. तुम्ही जास्तीत जास्त सराव करा ज्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड आलेला नाही. आणि मुलींना आणखीही 1 महिना वेळ भेटणार आहे, म्हणजे साधारणतः 20 ते 25 दिवसानंतर मुलींचं ग्राउंड चालू होणार आहे. 20-25 दिवस आराम मुलांचा. आता जस्ट जर पाहिलं तर एक 20,000 पर्यंत मुलांचं ग्राउंड उरकत आलेलं आहे मित्रांनो. 20,000 पोरांचं ग्राउंड संपलेलं आहे. आपले एकूण 1,30,000 फॉर्म होते, त्यातून साधारणतः एक 25-30 हजार मुली जरी पकडलो तरी जवळजवळ 1 लाख मुलं आहेत मित्रांनो. तर आपले 25 ते 30 दिवसात आपले ग्राउंड उरकतील मुलांचे. त्याच्यानंतर मुलींचे जास्तीत जास्त 15 दिवस, म्हणजे आपल्याकडे साधारणतः एक्झामसाठी टाइम अजून मित्रांनो 45 दिवस तरी आहेत मित्रांनो. 45 दिवस मध्ये तर मुलींना एवढंच मी सांगू शकेन की मुलींनी जास्तीत जास्त सराव केलं पाहिजे. तुम्हाला एवढं प्लस पॉइंट आहे की आता जस्ट जे 10-15 दिवस ग्राउंड थांबलं होतं तेवढंच तुम्ही ग्राउंड वाढलेलं आहे, म्हणजे तुम्हाला तेवढाच वेळ भेटलेला आहे. तेवढ्या वेळात तुम्ही जास्तीत जास्त मुली जे आहेत ते जास्त सराव करा आणि जोपर्यंत हॉल तिकीट येत नाही तोपर्यंत तुम्ही फुल्ली एकदम तयारी करा. म्हणजे हॉल तिकीट येण्याच्या अगोदर, हॉल तिकीट आल्याबरोबर मग तुम्हाला स्टॉप करून द्यायचं आहे. एकदम स्लोली 1-2 दिवस ग्राउंड करून मग नंतर डायरेक्टली जाऊन तिथं परफॉर्मन्स करायचा आहे. तर माहिती तुम्हाला आवडलीच असेल आशा करतो. आणि आपल्या चॅनलला आता मी नवीन व्हिडिओ बनवतोय, त्यामुळं आपले विद्यार्थी मित्र जे मला सपोर्ट केलेत, त्यामुळे मी ग्रो करतोय. आपला मोठा भाऊ समजून मला एक थोडं लाईक करा, म्हणजे मला तेवढीच एक स्फूर्ती येते आणि एक सबस्क्राईब केल्यामुळे मला त्यात जोमाने उठून व्हिडिओ तुमच्यासाठी चांगले चांगले अत्यावश्यक माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकतो. तर मुलींना एवढंच मी सांगतो की तुमचे हॉल तिकीट येणार, तुमचे ग्राउंड होणार, तोपर्यंत तुम्ही एकदम फुल्ली जोशमध्ये फक्त जास्तीत जास्त भर तुम्ही सध्या तरी ग्राउंडवर दिला पाहिजे. ग्राउंड तुमचं जर 1-2 मार्क प्लस मध्ये पडला तर त्याच्यानंतर तुम्ही प्लस मध्ये 2 मार्क प्लस जर राहिले तर तुम्ही तिकडे पेपर कसा येईल आपल्याला नाही माहिती. यावर्षी मुंबईचा पेपर सोपा आला होता, मुलांनी एवढं पेपर ओढलं की भयंकर, जे मुलं काटावर बसले होते ते उडून गेले 1-2 1-2 मार्काने. तसं तुम्ही न होऊ देता 1-2 मार्क आताच प्लस मध्ये जा आणि तुम्ही ज्यावेळेस सोपं बी आलं तरी तुम्ही प्लस मध्ये राहणार आणि पेपर हार्ड बी आलं तरी तुम्ही प्लस मध्ये राहणार. मुलींना एवढंच मी सांगू शकतो. ओके, तर मुलांना पण माझी एवढीच सांगण्याची हे आहे की जोपर्यंत तुमचं ग्राउंड आलेलं नाही मित्रांनो, तोपर्यंत फुल्ली तयारी करा, फुल, एकदम फुल्ली. म्हणजे 1-2 मार्क तुम्ही कसे तिथे वाढवू शकता चांगलं परफॉर्मन्स देऊन, एवढं तुम्हाला मी सांगू शकतो. आणि एवढ्यावर थांबतो. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलात, तुमचं धन्यवाद मित्रांनो, एवढं व्हिडिओ पाहिलात आणि सपोर्ट.